नमस्कार.
नमस्कार.
हा.
नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आपण बाभुळगाव तालुक्यातील किन्ही गोंधळी या गावामध्ये श्रीमान विलासरावजी गावंडे यांच्या शेतामध्ये आपण हे रब्बी तुरीचं पीक पाहणी करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. तर मंडळी, थोडं आपण एक सगळ्यांचा परिचय घेऊ.
मी ओमप्रकाश आंबेकर, नागपूर.
बोला.
पुरुषोत्तम धामंदे,
मी अशोक, मी अशोक गणपतराव गाठे, पवनसूत पेट्रोलियम, नागपूर.
नागपूर तहसील.
मी राजेंद्र देशमुख, नागपूर.
देवेंद्र माने, मेडिकल चौक, हनुमान नगर, नागपूर.
अतुल घंगारे, मुक्काम गवंडी, पोस्ट खरडा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
विलास गावंडे, मुक्काम किन्ही गोंधळी.
सुनील गावंडे, मुक्काम किन्ही.
शरद भाऊ वाटखेडा, देवळी तहसील, जिल्हा वर्धा.
शेषराव फुके, नागपूर.
मंडळी, आपण सर्व या ठिकाणी तूर पाहिलेला आहोत आणि आता बऱ्याच शेतकऱ्यांना जे नवीन यूट्यूब पाहत असेल, नवीन हा व्हिडिओ पाहत असेल, तर त्यांना वाटेल की बा हे रब्बीमध्ये कशी काही तूर आली. तर मंडळी, मागील वर्षी आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये रब्बी तूर पाहायला गेलो होतो. ते पीक आम्हाला छान वाटलं, त्यांना चांगलं उत्पादन आलं आणि त्यानंतर मग आम्ही हे रब्बी तूर लागवडीचा निर्णय घेतला. आणि माझ्यासोबतच आमचे जे विलासरावजी गावंडे आहेत यांनी सुद्धा हे रब्बी तुरीचं पीक इथे लावलेलं आहे. तर गावंडे साहेब, किती एकर हा तुरीचा प्लॉट आपला रब्बीचा?
हा जवळजवळ 6.5 एकर आहे.
अच्छा.
आणि याची जे लागवड जे केली आहे आपण, ही 20 ऑक्टोबरला केलेली आहे.
अच्छा, 20 ऑक्टोबर. याच्या अगोदर कोणतं पीक होतं इथे?
याच्या आधी सोयाबीन होतं.
अच्छा.
सोयाबीन पण चांगलं झालेलं आहे. जवळजवळ 8 पोते 8 क्विंटलचा जवळ आपल्या ॲव्हरेज आला इथं.
मंडळी, एकरी 8 क्विंटल सोयाबीन घेऊन यांनी या ठिकाणी रब्बी तुरीचा प्रयोग इथे केलेला आहे. आणि आपण पाहत आहे की हे आज इथे कमरीपर्यंत, पोटापर्यंत हा प्लॉट आलेला आहे. आणि याला जर पाहतो म्हटलं तर फुटवेसुद्धा 8, 10, 12, 15 पर्यंत असे फुटवेसुद्धा आलेले आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑक्टोबरची लागवड आहे, म्हणजे 20 नोव्हेंबर, 20 डिसेंबर 60 दिवस, नंतर 10 दिवस डिसेंबरचे म्हणजे 70 दिवस, आणि आज आहे 3 तारीख, 3 जानेवारी 25, म्हणजे जवळजवळ 73-74 दिवसाचं हे पीक आहे. आणि 74 दिवसामध्ये याला हे बघा इथे शौरा असा लागलेला आहे, शौर्याला सुरुवात झालेली आहे. बस इथून 10-12 दिवसामध्ये आता याला फुलावर सुरुवात होतील हे पीक. आणि खूप सुंदर पीक या ठिकाणी असं दिसत आहे. सगळे मंडळी पीक पाहून खुश झालेलं आहे. तर ही तूर जे तुम्ही लावली, ही पहिल्यांदाच लावली की याच्या अगोदर लावली होती?
पहिल्यांदाच लावलेली आहे.
हो का?
पहिल्यांदाच.
बरं, ही तूर कशी काय तुम्ही लावली रब्बीची?
प्रफुल्ल कापसे जे आहे म्हणजे आपणच
<laughs>
त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं चालू आहे. आणि त्यांचं जे नियोजन आहे त्या नियोजनाच्या त्यांनी जसं सांगतायत त्या पद्धतीनं फवारणी मारणं, पाणी देणं खत देणं, हे सगळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
म्हणजे आता पक्क्याची तुमची जरूरत नाही ना, 39 त्याला 39 भेटलेच आहे.
आणि माझे जे छोटे बंधू आहे अनिल आणि सुनील, हे दोघंही सगळं पाहतात आणि ते सगळं करतात.
हा, अच्छा. आता याचं अंतर किती असेल?
हे 2.5 फुटाचं अंतर आहे जवळजवळ दोन्हीच्या याच्यामध्ये, 0.75.
अच्छा, हे 2.5 फुटाचं अंतर आहे.
17 अजून 34 इंच.
अच्छा अच्छा. आणि याला जर पाहतो म्हटलं समजून चला तर खताचे डोस किती झाले असेल?
दोन
दोन झाले, एक पेरणीच्या वेळेस दिला आणि जवळजवळ एक महिन्याच्या आधी याच्या आधी
हा,
निंदल्यावर
निंदल्यानंतर एक डोस दिला. तर डवरण्यानी बायांच्या हाताने खत दिलं.
2 डोस झाले. बर बरं. आणि त्याच्यानंतर याला निंदन,
एकच.
निंदन एकच निंदन झालंय.
एक निंदन झालं.
हो,
डवऱ्याचे फेर
हे दोन
दोन तीन झाले,
3 डवऱ्याचे
तीन, हे तिसरा.
तीन तीन झाले,
फेर आणि पाण्याच्या पाळ्या
हा हा चार पाच पाच झाले.
चार पाच पाच झाले, पाच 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 झाले.
5 पाण्याच्या पाळ्या झाल्या. आणि इथून आता आपल्याला 2 द्यावं लागेल समजा,
हा
हो.
म्हणजे 7 पाळ्या, कारण जमीन हे वाळणसार आहे, चुनखडीयुक्त सारोटी जमीन असल्यामुळं.
हा हा सात.
त्याला संध्याकाळी फोन करून
आणि आज जर पाहतो म्हटलं तर हे झाडाला झाड भिडलं आहे.
हो.
हा
सुरुवातीला तुम्हाला असं वाटलं असेल की बा आपण नेहमी 8-10 फूट अंतरावर जसं सोयाबीनमध्ये तुरी राहते,
वर्धेला, त्याला वर्धेला बोलवा ना,
हो.
कपाशीमध्ये तुरी आपल्या जे 10, 15, 20 फुटावर राहते, तर 2.5 फुटावर म्हणजे कशी काय लावावं असं एक सुरुवातीला वाटते आपल्याला.
हो.
परंतु मंडळी कसं आहे की या वातावरणामध्ये, थंडीच्या वातावरणामध्ये ऑक्टोबरमध्ये किंवा सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात जे आपण रब्बीची तूर लावतो तर याच्यामध्ये नॅचरली जे थंडीचं वातावरण राहते तर याच्यामुळे वाढ हे कमी होते आणि बुडापासून फुटवे राहते.
वाढ
कारण हे जे आता फुटवे दिसून राहिलेले आहे हे जवळजवळ 130-140 दिवस, म्हणजे असं समजा की याला आता 75 दिवस आपले झाले आतापर्यंत, आणि इथून 25 आणि 23 म्हणजे जास्तीत जास्त 1.5-2 महिन्यामध्ये हा विषय क्लोज होतो.
उत्पन्न आहे 4-5 महिने, दिवस, दोन दोन महिने.
तर आता हे इथे आपण पाहू शकतो मंडळी, याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं आपण तर हा एक फुटवा, 2 फुटवे, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, त्याच्यानंतर 11, 12, 12 फुटवे या ठिकाणी एका झाडाला आलेले आहे.
एप्रिल मार्चचा पहिला फुट्याला फुट एक निघालं. प्रॅक्टिकली
आणि फुटवासुद्धा असा मजबूत आहे आणि अजून हे वाढीच्या अवस्थेत आहेच जे दिसत आहे आपल्याला. अजून तूर हे एवढे येतील समजा, कारण एक पाणी देणार आहे आपण इथे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट की सध्याच्या कंडिशनमध्ये इथे जर पाहतो म्हटलं तर या पिकामध्ये वातावरणाच्या बदलामुळे तुडतुड्याचा अटॅक थोडासा दिसून राहिलेला आहे, जे उडून राहिले काही प्रमाणात पांढरी माशी आणि तुडतुडे जास्त प्रमाणात.
हा हा
तर अशा वेळेस आपल्या भागात जर काही रब्बी तूर असेल किंवा पुढच्या वर्षी आपण लावाल तर रसशोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण आपल्याला या पिकामध्ये करावं लागते, जे की आपण खरीपच्या तुरीमध्ये त्याच्यावर चुरड्याचं औषध मारत नाही. तर याच्यावर आपल्याला एक तुडतुडे पांढरी माशी दिसली की रॉनफेन जर आपण याच्यावर 40 मिली प्रतिपंप फवारलं तर त्याचं नियंत्रण चांगलं होते. तर हा एक विषय झाला याच्यामध्ये. आणि आज जर पाहतो म्हटलं रब्बी तुरीला खरीप तुरीच्या तुलनेत जसं याला रब्बीला बुडापासूनच फुटवे दिसून राहिले, जे की आपल्या खरीप तुरीला इथून इकडं वरतं फुटवे चालू होते, खालून अशी काडीच वाढते.
2-3 फुटावर.
आता याच्यात फायदा आपला हा झाला की याच्यामध्ये या ना अनिल भाऊ इकडून असे, तर याच्यामध्ये काय झालं की झाडाची संख्या आपली वाढली. खरीप आपल्या याच्या तुरीमध्ये, खरीपच्या तुरीमध्ये आपण एकरी 2 किलो 2.5 किलो बियाणं एका एकरमध्ये टाकतो, सोयाबीनमध्ये, पराठीमध्ये.
पण याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर हे 10-12 किलोपर्यंत एकरी बियाणं याच्यामध्ये लागते. म्हणजे झाडाची संख्या वाढली, फुटव्याचे प्रमाण वाढलं, फवारणी करायला रब्बी तूर हे सोयीस्कर जाते, सोपी जाते. तर एकंदरीत हे जे 6.5 एकराचं मंडळी पीक आहे अतिशय सुंदर अशा अवस्थेमध्ये आहे. खूप काही खर्च जास्त लागला नाही. बायाचं काम फक्त मला असं वाटते की निंदण्याच्या वेळेसच आणि खतं द्यायच्या वेळेस.
आणि खत दिलं